आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र परस्परांना जोडण्यासंदर्भात आवश्यक प्रक्रियेबाबत चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून आज महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांच्यात मुक्त व्यापार आणि दहशतवादासह अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा, सहा करारांवर स्वाक्षऱ्या. रायसीना संवादामध्ये आज दुसऱ्या दिवशी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गेबार्ड झाल्या सहभागी. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आवश्यकतेवर जयशंकर यांचा भर, तर तुलसी गॅबार्ड यांनी आंतरराष्ट्रीय व्यवस्थेमध्ये भारताचं महत्त्व केलं अधोरेखित. विधानसभेत आज विशेष बैठकीअंतर्गत लक्षवेधी सूचनांवर चर्चा, तर विधान परिषदेतही राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक, गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर चर्चा. नागपुरात महाल परिसरात दोन गटातल्या वादामुळे निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात. या प्रकरणाच्या सखोल चौकशीचे आदेश दिल्याची गृहराज्यमंत्र्यांची माहिती. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. पहिल्या फेरीत पी व्ही सिंधू आणि मालविका बनसोड आणि लक्ष्य सेन आणि एच एस प्रणॉय यांच्यात परस्पर विरोधात लढती. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.